नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. महाराष्ट्रात मराठवाड्यातील दोन दिग्गज अशा नेत्यांचा आज स्मृतिदिन. पवन उर्फ भूपालसिंह संताजीराव राजे निंबाळकर यांची 3 जून 2006 रोजी कळंबोली नजीक गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. त्यांच्याबरोबर त्यांच्या वाहनाचा चालक समद शेखची पण हत्या निर्दयी मारेकऱ्यांनी केली होती. या घटनेला आज 18 वर्षे झाली. या 18 वर्षाच्या काळात या हत्येबाबत अगोदर पोलिसांनी तपास केला, त्यानंतर या हत्येचा तपास CBIकडे द्यावा अशी मागणी राजे निंबाळकर कुटुंबियांनी केली आणि नंतर या हत्येचा तपास CBIकडे वर्ग करण्यात आला. CBIने त्यानंतर मग या <clears throat> हत्येमधील आरोपींची धरपकड सुरू केली आणि चौकशीला वेग पण दिला. यामध्ये राज्याचे माजी मंत्री असलेल्या डॉक्टर पद्मसिंह पाटील यांनाही CBIनं अटक केली होती आणि तब्बल 6 महिने त्यांची तुरुंगात रवानगी झाली होती आणि त्यानंतर त्यांना या हत्येच्या प्रकरणात जामीन मिळाला आहे. सध्या पूर्वी या प्रकरणाचं अलिबागच्या सेशन कोर्टात सुनावणी होत असे, मात्र अलिबाग हे गैरसोयीचं ठरत आहे असं उच्च न्यायालयात निदर्शनास आणून देऊन हा खटला मुंबईत चालविण्याची विनंती राजे निंबाळकर यांच्या पत्नी श्रीमती आनंदी देवी राजे निंबाळकर यांनी न्यायालयात केली आणि त्या न्यायालयाने त्यांची ही मागणी मान्य केली आणि त्यानंतर आता हा खटला मुंबई येथील किल्ला कोर्टात चालू आहे. आजपर्यंत जवळपास सर्व <clears throat> आरोपी त्याचबरोबर साक्षीदार यांच्या साक्षी संपत आलेल्या आहेत आणि लवकरच या प्रकरणाचा निकाल लागेल अशी विधिज्ञांचे मत आहे. असो, यानंतर मराठवाड्यातील दुसरे नेते, भाजपच्या महाराष्ट्रात उभारणीस ज्यांनी अतोनात कष्ट घेतले अशा गोपीनाथ मुंडे यांची आज पुण्यतिथी आहे. 3 जून 2014 रोजी दिल्ली येथे भल्या पहाटे त्यांच्या वाहनाला अपघात झाला आणि त्या अपघातात त्यांना प्राण गमवावा लागला. गोपीनाथ मुंडे यांचं निधन झालेला आज जवळपास 10 एक दशक पूर्ण होत आहे. हे दोन्ही नेत्यांची नाळ जनतेशी अगदी घट्ट अशी होती. त्यामुळं दोघांबद्दलही दोघांच्या निधनानंतर जनतेत हळहळ व्यक्त करण्यात आली. पवनराजे यांची हत्या झाल्यानंतर तर काही ठिकाणी जनता प्रक्षोभक झाल्याचंही दिसून आलं होतं. तर या दोन्ही नेत्यांना आपल्या अण्णा चॅनलतर्फे विनम्र अभिवादन.
भाई उस पिच पे ना मेरा मानना है कि सीम बॉलिंग ज़्यादा मिलेगी, फास्ट बॉलिंग ज़्यादा मिलेगी. वो अनइवन पिच था, वहाँ बांग्लादेश ने बहुत स्पिन बॉलिंग कराई तो इसीलिए वह छक्के भी देखने को मिले. पर मेरा मानना है न्यूयॉर्क की पिच पे वहाँ सीम बॉलिंग आयरलैंड के खिलाफ अच्छी खेलनी होगी और पेस बॉलिंग.
कालपासून आंतरराष्ट्रीय T20 चषक स्पर्धेला प्रारंभ झाला. पहिला सामना यजमान असलेल्या अमेरिका आणि कॅनडात झाला. कॅनडाने प्रथम फलंदाजी करताना 194 धावा केल्या होत्या, तर त्याला प्रत्युत्तर देताना अमेरिकेने 17.4 षटकातच 197 धावा करत हा पहिला सामना जिंकला. अमेरिकेतील स्टेडियममध्ये प्रेक्षकांसाठी फार कमी जागा असते. जिथे हा सामना अमेरिकेत झाला त्या स्टेडियमची प्रेक्षक क्षमता होती 6,500 आणि प्रत्यक्षात हा सामना पहिला उद्घाटनाचा सामना पाहण्यासाठी जवळपास 5,000 प्रेक्षकांनी तिथे हजेरी लावली होती. कालच दुसरा सामना <clears throat> फार दुसरा यजमान देश असलेल्या वेस्ट इंडिज आणि पापुआ न्यू गिनिया यांच्यात झाला. प्रथम फलंदाजी करताना पापुआ न्यू गिनियानं 8 बाद 136 धावा केल्या होत्या. आणि हे 136 धावाचं लक्षही वेस्ट इंडिज पार करतं का नाही अशी सामना पाहणाऱ्यांना शंका वाटत होती. मात्र शेवटी 137 धावा 19व्या षटकात पूर्ण करत त्यांनी हा सामना, वेस्ट इंडिजनं सामना हा जिंकला. आज सकाळी या स्पर्धेतील तिसरा सामना नांबिया आणि गयाना या दोन देशाच्या संघात सुरू आहे. गयानानं प्रथम फलंदाजी करताना 20 षटकात अवघ्या 110 धावा केल्या आहेत. तर इकडं पाठलाग करताना नांबियाच्या पण नाकी नऊ आले असून आत्ता 17व्या ओव्हरचं हे असताना त्यांनी अजून 100 धावा पण गाठलेल्या नाही. त्यामुळं हा सामना कोण जिंकेल, तर एकंदरीत तेथील मैदानावरची स्थिती पाहता हा सामना नांबिया जिंकेल असंच एक दिसतं. आज संध्याकाळी अशीच एक तगडा सामना होणार आहे, तो श्रीलंका आणि दक्षिण आफ्रिका या दोन संघामध्ये. तो सामना रात्री 8 वाजता सुरू होईल. आज तुर्तास, आत्ता तुर्तास एवढंच. धन्यवाद.